नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत V H N S सीची आरोग्य सभा. तर या सभेमध्ये या महिन्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये कोणते कोणते विषय आपल्या चर्चेसाठी येणार आहेत त्याविषयी आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत आणि त्या सभेची आपण प्रोसेडिंग बघणार आहोत की या सभेमध्ये आपण कोणते कोणते विषय चर्चेसाठी घेणार आहोत. आणि त्याचप्रमाणे आपल्या या आजच्या सभेमध्ये या महिन्यासाठी आपण जो काही खर्च केला असेल त्याचा ठरावसुद्धा घेणार आहोत. कारण की मागच्या ज्या दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आर्थिक वर्ष जे आहे त्यामध्ये आपल्याला फक्त चार हजार रुपये आलेले होते आणि तो खर्च आपला झालेला आहे. आणि या वर्षामध्ये जो काही आता आपण खर्च करणार आहोत, अजून तर निधी आलेला नाही, पण आपण जो काही आपल्याला अर्जंट लागणार आहे तर ते पैसे आपण आपल्या जवळचे खर्च करायचे आहे आणि तो ठराव आपल्याला या सभेमध्ये घ्यायचा आहे. आणि जेव्हा पैसे येतील तेव्हा आपण ते पैसे काढून घेणार आहोत. त्यामुळे तो सुद्धा आपला महत्त्वाचा ठराव आपण या सभेमध्ये घेणार आहोत. तर आपल्या याच्या जी सभा आहे V H N S सीची आरोग्य सभा, तिची आपण आता प्रोसिडिंग बघूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. तर चला बघूया आपण आजच्या या सभेचे proceeding. V H N S C आरोग्य सभा दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस. आज दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी अंगणवाडी खरबी मांडवगड येथे ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समिती खरबी मांडवगडची आरोग्य सभा घेण्यात आली. सभेमध्ये खालील विषयावर चर्चा करण्यात आली. तर माहे एप्रिलमध्ये समितीच्या बैठकीत चर्चेत येणारे विषय: मागील वर्षाच्या महत्त्वाच्या मागील वर्षाच्या महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा, तसेच पुढील बारा महिन्याचे अंदाजपत्रक, ग्रामकृती आराखडा तयार करणे, गावातील प्राथमिक आरोग्य भेट, उपकेंद्राला भेट, आशा आरोग्य सेविका यांनी अबंधित निधीमधील जमा व शिल्लक रक्कम व झालेला खर्चाबाबत योजना गावातील लोकांच्या माध्यमातून सोशल ऑडिट करणे. तर आपले जे विषय आहे या महिन्यातले, तर आपला जो निधी आहे मागच्या वर्षातला जो आपण खर्च केला आहे आणि त्याचा आपल्याला कृती आराखडा काढायचा आहे. आणि या महिन्यात आपल्याला प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्राला भेटी द्यायचं आहे. जसे की आपण वर्षातून एकदा या ठिकाणी आपले जे समितीचे लोक आहेत त्यांना घेऊन भेट देत असतो. जसं की आपले उपकेंद्रात नेहमी भेटी होत होत असतात. त्यानंतर आहे समितीच्या बँक खात्यातील जमा व शिल्लक राशी, अबंधित निधीबाबत माहिती. तर हे माहिती समितीला देण्यात आली आहे. आता आजच्या सभेमध्ये जे लोक आले होते त्यांना सांगितले की मागच्या वर्षी किती निधी आला आणि तो शिल्लक आहे का नाही आहे. जसे की मागच्या वर्षामध्ये आपल्याला फक्त चार हजार रुपये आलेले होते आणि तो खर्च आपण पूर्ण केलेला आहे आणि आता शिल्लक आपली शून्य आहे. गावातील आरोग्यविषयक समस्यावर चर्चा करून त्याबाबत अंमलबजावणी व नियोजन. तर गावामध्ये ज्या काही आरोग्याच्या समस्या आहेत त्याच्यावर चर्चा करण्यात आली. जसे की स्वच्छता आहे आणि पाणी आहे, तर यावर चर्चा करण्यात आली आणि जे समितीतले लोक आहेत त्यांना सांगण्यात आले. गावाचा कृती आराखडा तयार करून कोणत्या बाबीवर भर देणे आवश्यक आहे यावर चर्चा. लसीकरण, स्वच्छता, शुद्ध पाणी पुरवठा, नवजात बाळाची काळजी, गरोदर माता यांची काळजी, जे एस वाय लाभार्थी व गावातील आरोग्यविषयक सोयीसुविधाबाबत आढावा, गावातील लोकांचा सहभाग, लसीकरण, स्वच्छता, शुद्ध पाणी पुरवठा, जे एस वाय लाभार्थीपासून वंचित राहिलेल्या लाभार्थीची यादी तयार करणे. तर हे जे काही आपले चर्चेचे विषय आहे, जसे की लसीकरण, स्वच्छ शुद्ध पाणी पुरवठा, नवजात बाळाची काळजी, गरोदर माता यांची काळजी, हे जे काही आपले विषय आहे ते हे आपले लसीकरणामध्ये विषय कवर होत असतात. लसीकरण, नवजात बाळाची काळजी, जे आपण एच बी एन सी म्हणतो की घरी जाऊन आपण भेटी देत असतो, वजन घेत असतो. त्याच्यानंतर गरोदर माता ज्यांना आपण नियमित भेटी देतो आणि त्याच्यानंतर त्यांचं लसीकरण असते, दरमहा त्यांच्या तपासण्या करून घेत असतो. त्याच्यानंतर आहे जे एस वाय लाभार्थी, जे आपले जननी सुरक्षा योजनेस पात्र आहेत माता, त्यांचे आपण कागदपत्र घेऊन त्यांना लाभ मिळण्यासाठी एन एमकडे कागद देऊन त्यांचे ते फॉर्म भरून घेत असतो. गावातील आरोग्यविषयक सोयीसुविधांबाबत आढावा, गावातील लोकांचा सहभाग, तर ह्या विषयावर आजच्या सभेमध्ये चर्चा करण्यात आली. कुटुंब पाहणी सर्वेक्षणाचे योग्य नियोजन, कुटुंब पाहणी सर्वेक्षणबाबत पाठपुरावा. तर या महिन्याला आपल्याला कुटुंब जो सर्वे आहे तो आपल्याला ऑनलाईन करायचा आहे. तर त्याचे आपले दोनदा प्रशिक्षण पण झालेले आहे. तर जरी आपण ऑनलाईन सर्वे करणार आहोत तरी आपला जो रजिस्टरवरचा सर्वे आहे तो सुद्धा आपण अद्ययावत ठेवला पाहिजे. त्यानंतर आहे गर्भलिंग निदान व मुलीच्या होणाऱ्या भ्रूणहत्येबाबत निर्बंध घालणे. तर गर्भ गर्भलिंग निदाने आहे, तर ते त्याच्यावर आपल्याला चर्चा करून लोकांना जागृती करायची आहे की लोकांनी हे केलं नाही पाहिजे. मुलीच्या ज्या होणाऱ्या भ्रूणहत्या आहेत त्या गर्भलिंग निदान केल्यामुळेच होत असतात. तर याच्यावरसुद्धा आपण या मीटिंगमध्ये चर्चा केलेली आहे. मागील वर्षी झालेल्या एकूण जन्मापैकी मुलींच्या आकडेवारी सादर करणे, मुलींची होणारी भ्रूणहत्येबाबत जनजागृती करून महत्त्व पटवून देणे.
तर आपले जे जन्माचा दर आहे की मागच्या वर्षी आपल्या इथे किती मुली जन्माला आल्या, किती मुलं जन्माला आले, याची आकडेवारी आपल्याकडे असतेच. पिण्याच्या पाण्याचे संवर्धन करणे, उष्माघातामुळे होणारे शारीरिक दुष्परि परिणाम, मृत्यू यावर उपाययोजना. तर उन्हाळा सुरू झाला आहे, तर जे पिण्याचे पाणी आहे त्याची योग्य काळजी कशी घ्यायची? उष्माघातामुळे होणारे शारीरिक दुष्परिणाम, जसे की खूप ऊन लागल्यामुळे जसं त्रास होतो, म्हणजे दुष्परिणाम म्हणजे ऊन लागलं तर ताप येतो व्यक्तीला आणि खूप त्रास होतो. तर हे परिणाम टाळण्यासाठी काय केले पाहिजे? तर उन्हात निघताना डोक्याला बांधले पाहिजे आणि शक्यतोवर उन्हात म्हणजे भर दुपारी उन्हामध्ये फिरू नये आणि जे लहान लेकरं आहेत त्यांची काळजी घेतली पाहिजे. आणि जे पाण्या पाणी आहे ते सुद्धा बाहेर जाताना आपल्यासोबत घेऊन जायचे. बाहेरून उन्हातून आल्याबरोबर लगेच थंड पाणी प्यायचे नाही, लगेच कूलरमध्ये जायचे नाही. अशा प्रकारे काळजी घ्यायला घेण्यासाठी चर्चा करण्यात आली. माहे एप्रिलमध्ये जागतिक आरोग्य दिन, राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन साजरा करण्याचे उपक्रम साजरे करणे, ग्राम आरोग्य व पोषण दिनाचे महत्त्व, या दिवशी राष्ट्रीय दिनाचे औचित्य साधून गावात आरोग्य कार्यक्रम घेणे, या दिवसाचे महत्त्व, यात देण्यात येणाऱ्या सेवांबाबत माहिती. तर जागतिक आरोग्य दिन आणि राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन. तर राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिनाच्या दिवशी सर्व गरोदर मातांना भेटी देऊन त्यांना माहिती देण्यात आली, त्यांचे समुपदेशन करण्यात आले आणि ज्या मातांना नऊ महिने पूर्ण झाले होते त्यांनी आपल्या प्रसूतीचे नियोजन कसे करायचे त्याविषयीसुद्धा त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. तर तो दिवससुद्धा साजरा करण्यात आला. त्यानंतर आहे आपले ग्राम आरोग्य पोषण दिवस, जो दरमहा होतो आणि त्या दिवशी काय काय सेवा मिळतात हे समितीतील लोकांना सांगण्यात आले. आणि आपल्या ज्या ग्राम आरोग्य पोषण दिनाच्या दिवशी ज्या सेवा मिळतात त्यांचे महत्त्वसुद्धा त्यांना सांगण्यात आले. त्यानंतर आपला जो या वर्षातला निधी आहे तो अजून यायचा आहे, पण आपल्याला जर काही आवश्यक खर्च करायचा आहे तर त्याविषयीसुद्धा एक ठराव घेण्यात आला. जसे की या महिन्यामध्ये मला शंभर रुपये खर्च झाले माझे आणि ते कशासाठी झाले तर त्याचं आपण स्पष्टीकरण बघूया. तर आता आमचा आर आयचा सर्वे सुरू आहे आणि त्या सर्वेसाठी हा खर्च करण्यात आला. जसे की एक रजिस्टर आणि जे फार्म आहे ज्याच्यावर आपल्याला सर्वे भरून आपल्या एन एम ताईकडे आपल्याला सबमिट करायचं आहे, तर ते कुटुंबाचे नावं लिहिणे त्या आणि एक ते दोन वर्ष, दोन ते पाच वर्ष जे लाभार्थी आहे आपले त्यांचे नाव लिहिणे, गरोदर माताचे नाव लिहिणे, हे जे फॉर्मेट आहेत ते त्याच्या झेरॉक्स काढण्यासाठी जो खर्च आला आहे, आपल्याला दारावर मार्किंग पण करायचं आहे, त्याच्याच खडू असा जो एकूण शंभर रुपये खर्च आला आहे तर तो खर्च झाला आहे आणि तो समितीतील लोकांना सांगण्यात आला आहे आणि तो जो खर्च आहे तो आत्ता मी आशा म्हणून मी माझ्याजवळून केला आहे. आणि जेव्हा निधी येईल तर तो निधी आल्यानंतर मी जे माझे पैसे खर्च झाले ते मी त्यातून काढून घेणार आहे. आणि ही सर्व माहिती समितीला देण्यात आली, समितीची मंजुरात घेण्यात आली, त्यांना माहिती देऊन त्यांच्या सह्या पण घेण्यात आल्या. तर अशा प्रकारे हे आजची जी सभा आहे ती आमची सभा आणि जे काही आमचे त्यावर चर्चा, निर्णय, ठराव हे जे झाले आहे त्याबाबत आजची सभा झालेली आहे आमची ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा समितीची सभा. आणि आजच्या सभेमध्ये ज्या काही चर्चा झालेल्या आहेत की मागील वर्षाचा निधी, त्याचा खर्च आणि पुढील वर्षाचं जे नियोजन आहे, जसं की आपल्याला जर आता उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये कोणत्या गोष्टी करायच्या आहे तर याविषयी चर्चा. तर अशा प्रकारे ही आजची सभा आमची झालेली आहे. या सभेचं हे प्रोसिडिंग आहे. तर आजचा आपला व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. परत भेटू आपण आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व माझ्या आशाताईंना नमस्कार.